रामकृष्णारी मंडळी, मी तुमचा Farmer omii. तर मी आज तुम्हाला तुरीविषयी थोडीफार माहिती सांगणार आहे. तर ही तुरीचा प्लॉट तुम्ही बघू शकता की दीड एकराचा प्लॉट आहे. सहा फुटावरची लागण आहे. तुम्ही सहा फुटावर करू शकता, सात फुटावर करू शकता, चार पाच फुटावर करू शकता. तर आमची सहा फुटावरची लागण आहे. तर तुरी लहान असल्यापासून आमच्या दोन ते तीन खुडण्या झाल्या त्या. ते खुडण्या कशा पाय करायचं, तर आपल्या झाडाच्या मुळ्या खोलवर जातील, झाडाला बळ येईल खचून मोठं आणि झाडाचं जे फुटवे आहेत ते भरपूर प्रमाणात फुटतील. तर ह्याला आम्ही एक फवारणी अशी केली की फवारणी क- केल्यामुळे आता तुम्ही बघू शकता की कळ्या आणि फुले भरपूर लागलेली आहेत त्या. तर फवारणी अशी आहे की आम्ही टाटा कंपनीचं टाटा बहार, परत झिंक सेलेटाईड म्हणून एक औषध आहे ते घेतलं, परत अजून नंतर बुरशीनाशक, कीटकनाशक हे घेतलं. त्यामुळे तुम्ही बघू शकता की आता ह्याला अजिबात कसल्याच प्रकारे कुठलाही आळी म्हणा, रोग कुठलाही नाही आमच्या ह्या प्लॉटला. तर तुरी देखील एकदम अशा चांगल्या आलेल्या आहेत. तर ह्याच्या पुढचंही आम्ही एक फवारणी करणार आहोत. ती फवारणी तुम्ही बघायचं असलं तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी तुमचा Farmer omii. तर भेटूया आपण पुढच्या.